सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांच्या एकशे सत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहास गवळी शिवरा येथे खासदार चंद्रकांत खैरे यांनी भेट देऊन आशीर्वाद घेतला.
श्री सद्गुरू योगिराज gangagiriji maharaj यांचा एकशे सत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह हा गंगापूर तालुक्यातील श्री क्षेत्र गवळी शिवरा येथे सुरू आहे. या सप्ताहाला शिवसेनेचे उपनेते तथा खासदार चंद्रकांत खैरे यांनी भेट देऊन आशीर्वाद घेतला. तसेच खासदार चंद्रकांत खैरे यांच्या वतीनं एकादशी निमित्त येणाऱ्या भाविकांसाठी फराळाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष देवयानी डोणगावकर, सहसंपर्क प्रमुख अण्णासाहेब माने, जिल्हा प्रमुख अंबादास दानवे, नरेंद्र त्रिवेदी, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, सुजय तांबे, उपजिल्हाप्रमुख बाबासाहेब जगताप, तालुका प्रमुख रमेश बोरनारे, दिनेश मुथा, कृष्णा पाटील डोणगावकर, संपत छाजेड, जिल्हा युवा अधिकारी संतोष माने, संजय मेटे, पंढरीनाथ गोंडे यांच्यासह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.